नमस्कार. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता या पक्षातून त्या पक्षात मारल्या जाणाऱ्या बेडूक उड्यांना ऊत येणार आहे. अशीच पहिली उडी आपल्याला वाळवा तालुक्यात पाहायला मिळणार आहे. हुतात्मा उद्योग समूहाचे नेते वैभव नायकवडी आता लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या अनेक कालखंडापासून डाव्या विचारसरणीचे असलेले वैभव नायकवडी लवकरच भाजपामध्ये येतील असा गौप्यस्फोट खुद्द महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी एका कार्यक्रमात केलाय. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. हुतात्मा उद्योग समूहाचे नेते वैभव नायकवडी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करतील. आता ते भाजपमध्येच आहेत असा गौप्यस्फोट महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला. वाळवा इथं विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. वैभव काका बांधावर नाहीत तर ते शेतात आहेत. माझ्या खुर्चीला त्यांची खुर्ची लागली आहे आणि माझा रंग भगवा असून तो इतका गडद आहे की तो शेजारी बसणाऱ्यालाही लागतोच आणि तो लागल्यावर जात नाही, असा उद्गार चंद्रकांत दादा पाटील यांनी काढले. वैभव काका आता भाजपामध्ये आहेत, त्यांचा पक्षप्रवेश आम्ही लवकरच घेणार आहोत. एका निमित्ताच्या शोधात आहोत आणि निमित्त सापडताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आणि पन्नास हजारांच्या साक्षीनं वैभव काका भाजपामध्ये प्रवेश करतील असं चंद्रकांत पाटील म्हणाले. त्यावेळी वैभव काका नायकवडी म्हणाले की चंद्रकांत पाटील हे रात्रंदिवस जनतेसाठी झटत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांनी रस्ते, सहकार व शेतीसाठी योगदान दिलंय. भाजप सरकारनं साखरेची पायाभूत किंमत एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल ठरवली असून आता ती एकतीसशे रुपये करावी. हुतात्मा साखर कारखान्याच्या निर्मितीसाठी मोठा संघर्ष करावा लागला. मात्र कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्प चंद्रकांत दादांनी क्षणार्धात मंजूर केला. भाजप सरकारनं साखरेला निर्यात अनुदान दिलं. चंद्रकांत दादांचे तर आम्हाला मोठं सहकार्य लाभलंय असंही ते म्हणाले. गेल्या चार वर्षात श्री नायकवडी यांची भाजपशी जवळीक हा चर्चेचा विषय ठरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुतात्मा उद्योग समूहाला भेट दिली. चंद्रकांत दादा आणि वैभव नायकवडी यांचे घरोब्याचे संबंध आहेत, त्यामुळे नायकवडींचा भाजपा प्रवेश निश्चित मानला जातोय. दरम्यान वैभव नायकवडी यांनी कारखान्याच्या पॉवर परचेस ॲग्रीमेंटला मंजुरी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. चंद्रकांत पाटील यांनी मुंबईत पोहोचण्यापूर्वी मंजुरीचं पत्र व्हॉट्सॲप करू असं सांगितलं. त्यासाठी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यक्रमातूनच फोन केला.